मुंबईतला दररोजचा लोकल प्रवास अनेकांसाठी आव्हान बनला आहे. लोकल रेल्वेची वाढती गर्दी, प्रवाशांची सोय न होणे व उशीर हे सर्वच लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग झाले आहेत. पण आता या तणावाचा उपाय मिळणार आहे. मुंबई स्थानके आणि सेवाभावना एकत्र येऊन लोकलला शटल सेवा म्हणून पुन्हा जीर्णोद्धार करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते, येत्या पाच वर्षात मुंबई लोकल सेवेला शटल स्वरूपात रूपांतर करून प्रवासाचा वेळ आणि सोय दोन्ही सुधारण्यासाठी हा प्रकल्प आहे. अंदाजे खर्च साडेपाच हजार कोटींपेक्षा जास्त आहे, अठ्ठावन्नशे कोटी रुपये. लोकल ट्रेनच्या फेऱ्या वाढवणं, वारंवारता कमी वेळेत राखणं आणि उपमार्गिका म्हणजे सबट्रॅक्स तयार करून प्रवाशांना वेगळ्या पथांवरून मोड देणं हे यातल्या मुख्य कल्पना आहेत. मुख्य बदल पुढीलप्रमाणे असतील. मुख्य मार्गांवर चार मिनिटांच्या अंतराने लोकल चालणं होणार आहेत. उदाहरणार्थ, कल्याण ते कर्जत या धीमी लोकल मार्गावर सुद्धा यात्रा दर चार ते सहा मिनिटांनी शक्य होईल. सीएसएमटी ते कल्याण जलद मार्ग आणि कल्याण ते कसारा दररोजच्या लोकल फेऱ्यांमध्ये वाढ करून प्रवास देरी कमी करण्याचा मानस आहे. उपमार्गिका तयार करण्याची योजना आहे. कुर्ला येथे चौदा उपमार्गिका आणि ठाकूर येथे वीस अशी तयारी केली जात आहे, ज्यामुळे मुख्य ट्रॅकवरील दबाव कमी होईल. लोकल ट्रॅकची संख्या वाढवणे आणि नवीन फलाटांची संख्या वाढवण्यावरही भर असेल. यातून लोकलची सेवा अधिक विश्वासार्ह आणि वेळेवर प्रतावील. हा प्रकल्प फक्त एक तांत्रिक सुधारणाच नाही, तर जनतेच्या जीवनात होणारी मोठी सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. वेळेची बचत होईल, रोजचा धडपड भले कमी होईल, प्रवाशांना ट्रेन्समध्ये भांडणं, अस्वस्थता कमी वाटेल, सार्वजनिक वाहतुकीचा उपयोग वाढेल, ज्यामुळे रस्त्यांवर होणारी वाहतूक कोंडी देखील कमी होण्याची शक्यता आहे. तरी या सर्व बदलांना यशस्वी करण्यासाठी काही आव्हानही समोर येतील. आर्थिक निधींची उपलब्धता, बांधकामात येणारा दोष, पर्यावरणाचे घटक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियोजनाची अचूकता आणि वेळेवर अंमलबजावणी. भविष्यातील कामासाठी प्रत्येक घटक नीट समजून घेतला गेला पाहिजे. मुंबईकरांनो, या अद्ययावत उपमहानगरातील लोकल सेवा म्हणजे फक्त रेल्वेचा प्रवास नाही, हे आपले स्वप्न आहे, शांत आणि संयमयुक्त प्रवासाचं स्वप्न. चला, या बदलांसाठी एकत्र आवाज उठवू आणि पुढील पिढीला एक सक्षम, सुरक्षित आणि सुलभ लोकल प्रवास दिला जाईल असा प्रयत्न करू.